नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषदेमध्ये आज NHRMच्या महिला कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला. आमचं समायोजन शासन कधी करणार या स्वरूपात आंदोलनाचा पवित्रा घेत आज साताऱ्याचं मिनी मंत्रालय दणाणून सोडलं. एकूणच भर पावसामध्ये आज सातारा जिल्ह्यातील NHRMच्या महिला कर्मचाऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा परिषदेच्या परिसरात गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. या अनुषंगानं Guruchya batmyanनी या महिला कर्मचाऱ्यांच्या नेमक्या अडचणी काय आहेत, प्रशासनाकडे त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे याची माहिती घेतली असता Guruchya batmyanसोबत बोलताना संबंधित महिला कर्मचाऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या. याचबरोबर NHRMच्या राज्य समन्वयक म्हणून विजय गायकवाड हे खरं तर काम पाहत आहेत आणि त्यांच्याशी देखील Guruchya batmyanनी संपर्क साधला असता आणि प्रशासकीय पातळीवरती आपल्याकडून काय काय कामकाज झालं याची देखील त्यांना माहिती घेतली. सोबतच सातारा जिल्ह्यामध्ये 5 मंत्री असल्याचा एकमेव जिल्हा आपण पाहतो. या जिल्ह्यामध्ये या मंत्री महोदयांकडे आपण या संदर्भात निवेदन दिलं होतं का किंवा त्यांच्याशी या संदर्भात चर्चा केली होती का, या संदर्भात देखील छेडला असता यावेळेस विजय गायकवाड यांनी आपली प्रतिक्रिया Guruchya batmyanशी बोलताना दिलेली आहे. एकूणच जिल्हा परिषद प्रशासकीय कामकाजामध्ये अत्यंत महत्त्वाचं काम करणाऱ्या NHRMच्या महिला कर्मचाऱ्यांचं एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आंदोलन आज सुरू झालेलं आहे आणि येत्या काळामध्ये मुंबई आझाद मैदान या ठिकाणी देखील त्यांचा आंदोलनाचा पवित्रा आहे. संबंधित प्रशासनानं, शासनानं यांच्या मागण्यांचं पूर्तता करावी असंच त्यांचं म्हणणं आहे. पाहूयात Guruchya batmyanचा हा सविस्तर आढावा.
समावेशन आपल्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचं. 14 मार्च 2024 ला आमचा GR pass झाला की आमचं समावेशन करण्यात यावं. आज 15 महिने झाले नुसतं टोलवाटोलीची उत्तरं चाललेत. आमच्या सगळ्या भगिनीचं आज जिल्ह्याच्या 1150 इथं भगिनी आहेत सगळ्या NRHM मधल्या, सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की आमचं समायोजन करण्यात यावं. आमची हीच मागणी आहे. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार आहे. तर समायोजन हा आमचा एकच मुद्दा राहील शेवटपर्यंत आणि ते लवकरात लवकर शासनाने याचा निर्णय घ्यावा, नाहीतर आम्हाला काहीतरी ठोस पावलं उचलावी लागतील. गेले 18-20 वर्ष काम करतायत राष्ट्रीय कार्यक्रमात अंतर्गत, त्यांना अजूनही परमनंट केलेलं नाहीये. जार निघून 1 वर्ष झाला, काय प्रॉब्लेम काय ना, जार निघालाय, जर तुम्हाला त्याच्यावर शिक्कामोर्तब करायला काय अडचण आहे ते त्यांनी आम्हाला सांगावं. ह्या भगिनींचे 4 महिने झाले पगार नाहीयेत.
आज वाट खर्चीला पैसे नाही येत जायला. 4 महिन्यामध्ये घराचे हप्ते असतात हो आमचे, EMI चे हप्ते असतात, मुलांचा शिक्षणाचा खर्च असतो. ह्या सगळ्या गोष्टी कुठून आम्ही मॅनेज करणार, कसं मॅनेज करणार? आमच्या जीवावर आमचं घर चालतं. तर आम्हाला 4 महिने पगार नाहीयेत, ह्या सगळ्या भगिनींनी कसं कसं भागवायचं? आणि आमच्यावरच हा अन्याय का? का आम्ही कंत्राटी आहे म्हणून आमच्यावर हा अन्याय चाललाय का? परमनंट लोकांचे पगार होतात, त्यांचे EMI चे हप्ते असतात, पण त्यांचे वेळेत पगार होतात. मग आमच्या पगाराला विलंब का? ह्याचं उत्तर शासनानं आम्हाला द्यावं. या सगळ्या एवढ्या महिला 17-18 वर्ष, किती महिला आज रिटायर होऊन गेल्यात, त्यांना काही सवलत नाही. आमच्यातल्या 2 भगिनींचा मृत्यू झालेत अक्षरशः, त्यांना काय सवलत मिळाली शासनाकडनं? आणि त्यांना पुढे काय मिळणार आहे? काही मिळणार नाही त्यांना पण नाही, त्यांच्या कुटुंबाला पण काही मिळणार नाही. म्हणजे तिनं एवढं इतकी वर्ष कष्ट केलं शासनासाठी, सगळा तिचा वेळ दिला. 9-9 8-8 वाजतात कधी कधी आम्हाला घरी जायला. हे UBIचं फॅड काढलंय, हे आम्हाला 8 वाजतात घरी जायला. आमची मुलं वाट बघून बघून जेवून झोपतात, त्यांचा अभ्यास घेऊ शकत नाही आम्ही. त्यांच्याशी बोलायला आमचं आणि त्यांचं कम्युनिकेशन सुद्धा होत नाही. सकाळी 7 वाजता घराच्या बाहेर पडायचं का UBI करायचे? संध्याकाळी 5 वाजल्याशिवाय UBI केल्याशिवाय घरी जायचं नाही का? 8 तास भरले पाहिजेत. मग हे नियम आम्हालाच आहेत का फक्त? परमनंटचे लोक हे वापरत नाहीत, ते करत नाहीत, तरी त्यांचे पगार निघतायत ना. त्यांना बायोमेट्रिक नसले चालतंय, त्यांना मॉर्निंग इव्हिनिंग नाईट आहेत, त्यांना सुट आहेत. आमच्या हक्काचे PH सुद्धा आम्हाला घेऊन दिलं जात नाहीत. तर सोमवारचं PH आलं तर लसीकरणासाठी या तिथं म्हटलं जातं. मग हे का आमच्याच बाबतीत का? NRHM राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये काम करून आम्ही काय गुन्हा केलाय का? कोविडमध्ये पण आम्ही एवढं केलं तेव्हा ते कोविडमध्ये सगळं झालंय, ते रिपोर्टिंग वगैरे सगळं. मग त्यावेळेस परमनंटच्या कुठे गेल्या होत्या? शासनाला लक्षात आला पाहिजे ना आमच्या जबाबदाऱ्या किती आहेत. आज रिपोर्टिंग किती वाढले, लेखी वाढले आणि पगार वाढतोय का? नाही. आम्हाला जे जे तुम्ही लागताय ते ते आम्ही करतोय आणि ते आम्ही करावं अशी शासनाची अपेक्षा आहे. मग त्या पटीत पगाराचा का कोण विचार करत नाही? ह्यांच्या एवढ्या ANM वर एवढी जबाबदारी आहे, आपण एवढं लागतोय त्यांना. पण किती कार्यक्रम निघालेत आता नवीन नवीन. पहिले 1-2 बोटा मोजण्यासारखे कार्यक्रम होते, पण आता रोज एक नवीन कार्यक्रम, रोज एक नवीन तुमचं काहीतरी पाठवताय तुम्ही, हे भरून पाठवा, ते भरून पाठवा, ते डोक्याला हेडक आहे. म्हणजे आम्हाला पगार कमी आणि पगार कमी, पगाराच्या ह्याच्यामध्ये डोक्याला हेडक एवढं जास्त आहे. बीपीचे त्रास व्हायला लागलेत लोकांना.
मी 2007 पासून कामाला लागलेले आहे. त्या दृष्टिकोनात मी तुम्हाला आज सांगणार आहे की आमचं समावेशन जी यार आम्ही एवढा संघर्ष करून काढला 14 मार्च 2023ला आणि 24ला आणि आज अखेर त्याची अंमलबजावणी शासनाने केली नाही. ते शासनाने करावी आणि आमचं वेळेत वेतन करावं. 4-4 महिने आमच्या आरोग्य सेविकांना वेतन मिळत नाही किंवा आमचे सर्व कर्मचारी कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये जे काही कर्मचारी आहेत त्यांना 4 महिन्यापर्यंत वेतन दिलं नाही. आधीच आमचा तुटपुंजा पगार आणि त्यामध्ये वेतन दिलं नसल्यामुळे सगळ्यांना एक लाचारी पत्करावं लागू राहिली, प्रत्येकाला वन वन फिरावं लागू राहिलं पैशासाठी. हे शासनाने लवकरात लवकर आम्हाला ठोस निर्णय घ्यावा, समायोजन आणि आमचा पगार वेळेत करावा.
मी विजय गायकवाड, राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती व एकता संघ महाराष्ट्र राज्य समन्वयक म्हणून या ठिकाणी जबाबदारी पार पाडतोय. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अधिकारी कर्मचाऱ्यांचा शासकीय सेवेत समावेशन करण्यासाठी दिनांक 14 मार्चला GR निघाला, परंतु या GRची गेले 1.25 वर्ष अंमलबजावणी झालेली नाहीये. त्यामुळं हे आम्ही लक्षवेधी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि या आंदोलनाची पार्श्वभूमी अशी आहे की आज 30 जूनपासून जे आम्ही आंदोलन सुरू करतोय ते 18 जुलैपर्यंत अधिवेशन संपेपर्यंत आम्ही हे आंदोलन या पद्धतीने सुरू ठेवणार आहे. सर्व प्रकारचं आम्ही काम बंद आंदोलन करतोय. 10 तारखेनंतर आम्ही आझाद मैदानावर जाऊन या प्रकारचं तीव्र आंदोलन करू की ज्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील 34,500 कर्मचारी आझाद मैदानावर उपस्थित राहतील आणि एक तीव्र प्रकारचं आंदोलन त्या ठिकाणी केलं जाईल. मला याच्याबरोबर एक सांगायचं आहे की गेले 3 महिने कर्मचाऱ्यांचे पगार नाहीत. अनेक कर्मचारी राष्ट्रीय आरोग्य अभियानमध्ये जे कर्मचारी काम करतायत त्या कर्मचाऱ्यांचा पगार अतिशय कमी आहे. त्यांना दैनंदिन एवढ्या दररोजच्या अडचणी आहेत. माझ्या ANM भगिनी वगैरे किंवा GNM वगैरे अशा आहेत की ज्यांना स्वतःच्या हॉस्पिटलला जायला सुद्धा आता वाटखर्चीला पैसे नाही आहेत. मुलांचे प्रवेश झाले जूनमध्ये, तर त्या जूनमध्ये प्रवेशासाठी त्या मुलांच्या फी भरायला त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. दैनंदिन दररोजच्या ज्या घरगुती अडचणी आहेत त्या घरगुती अडचणीसाठी किराणा माल भरण्यासाठी सुद्धा त्या लोकांच्याकडे पैसे नाही आहेत. आणि 3 महिन्यापासून गेले एप्रिल, मे, जून या 3 महिन्याचा पगार अजूनही आज सातारा जिल्ह्यामध्ये झालेला नाही. काही अडचणी आहेत. शासनाकडून तो पगाराचं अनुदान काल परवा आलेला आहे. शक्यतो आम्ही ते 2 दिवसामध्ये वितरित करण्याचा प्रयत्नही चालू आहे, परंतु ज्या तांत्रिक अडचणीमुळं हे अनुदान 3-3 महिने जे थकतंय केंद्र सरकारकडून यायचं आणि राज्य शासनाने याची जबाबदारी घ्यावी. कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी दर महिन्याला जे काय वेतन लागतं ते वेतन साधारणतः राज्याच्या तिजोरीवर दर महिन्याला साधारणतः 220 कोटी रुपये लागतं. सातारा जिल्ह्याचा विचार केला तर 3.5 कोटी रुपये एका महिन्याला अनुदान लागतं पगारासाठी. तर हे वेळेत जर मिळालं तर कर्मचाऱ्यांचे पगार वेळेत होऊ शकतील आणि कर्मचाऱ्यांना ज्या आर्थिक अडचणी येत आहेत त्या आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या सुटल्या जातील. याच्याबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचाऱ्यांचा जो समायोजनाचा प्रश्न आहे तो आम्हाला शासनाला सांगणं आहे की 15 सप्टेंबर पूर्वी हा जो समायोजनाचा विषय आहे तो सोडवावा. कारण का तर 15 सप्टेंबर नंतर जर आचारसंहिता लागली तर अनेक महानगरपालिका किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत याची आचारसंहिता पुढची 4-5 महिने जाण्याची शक्यता आहे, कारण एकाच वेळेला ह्या सगळ्या निवडणुका होणार नाहीत आणि 3-4 महिने जर अधिवेशनाच्या आपल्या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये जर गेले तर कर्मचाऱ्यांचा हा जो हक्काचा जो विषय आहे समायोजन हा जो विषय आहे तो प्रलंबित राहील. त्यामुळे आमची प्रकाश जे आबिटकर साहेब जे आहेत आरोग्यमंत्री महोदय त्यांना विनंती आहे, त्यांनी आमचा जो प्रश्न आहे समायोजनाचा तो 18 जुलैच्या पूर्वी अधिवेशन कालावधीमध्ये याच्याबाबत जरी काय त्यांना नवीन एखादा कायदा संमत करायचा असेल तर तो कायदा त्यांनी संमत करावा. जर त्यांना त्या कायद्यामध्ये त्यांच्या सचिवांना काही दुरुस्त्या आवश्यक असतील तर त्या त्यांनी दुरुस्त्या कराव्यात, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये 18 जुलैपूर्वी कर्मचाऱ्यांचा समायोजनाचा जो प्रश्न आहे तो ठोसपणे सोडावा.
जर का कर्मचाऱ्यांचा प्रश्न सोडवला नाही तर मात्र 10 जुलैपासून महाराष्ट्रामधील 34,500 कर्मचारी, अगदी आमच्या मुंबईच्या आरोग्य भवनच्या ऑफिसमध्ये बसलेले कर्मचारी असतील, GT मंत्रालयामध्ये बसलेले कर्मचारी असतील, जे पुण्याचं आमचं अतिरिक्त संचालकांचं ऑफिस आहे तिथले कर्मचारी असतील, उपसंचालक कार्यालयातील कर्मचारी, त्याच्याबरोबर महानगरपालिका आणि जिल्हा परिषद याच्या अंतर्गत येणारे जेवढे कर्मचारी आहेत ते सगळे कर्मचारी दिनांक 10 जुलैपासून आझाद मैदान इथं एक प्रकारचं तीव्र आंदोलन करतील, उपोषण करतील आणि शासनाला ज्या काही आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या आमच्या लेखी स्वरूपामध्ये मान्य करायला आम्ही भाग पडू. कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन तोंडी आश्वासनावर माघारी घेतलं जाणार नाही. हे आंदोलन लेखी स्वरूपामध्ये शासनाकडून कालबद्ध जो कार्यक्रम आहे तो कालबद्ध कार्यक्रम आमच्या समायोजनाचा घेतल्याशिवाय आणि आमच्या ज्या काही बाकीच्या मागण्या आहेत, जे 10 वर्षाच्या आतले कर्मचारी आहेत त्यांच्या सुद्धा ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांच्या अनुषंगानं आमचे हे सगळे प्रश्न सोडवल्याशिवाय हे आंदोलन राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समिती व एकता संघ आम्ही सगळे तुम्हाला जाहीरपणे सांगतो की हे आंदोलन माघारी घेतलं जाणार नाही. धन्यवाद.
सर, तुम्हाला प्रश्न आहे की 5 मंत्र्यांचा जिल्हा न भूतो न भविष्य तो सातारा जिल्ह्याला 5 मंत्री लाभलेत. विविध खात्याच्या दर्जेदार दमदार खात्याचे हे सर्व मंत्री आहेत. सातारचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई आहेत, 2 खासदार आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्या या मुद्द्याला त्यांच्याकडून काही दखल घेतली गेली नाहीये का?
आम्ही याच्यापूर्वी आमच्या संघटनेच्या मार्फत आपल्या जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत श्री शिवेंद्रराजे भोसले त्यांनाही भेटलेलो आहे. त्याच्याबरोबर आपल्या जिल्ह्याचे म्हणजे राज्याचे ग्रामविकास मंत्री श्री जयकुमार गोरे सर यांनाही भेटलेलो आहे. आपल्या जिल्ह्याचे मदत व पुनर्वसन मंत्री श्री मकरंद आबा पाटील यांनाही भेटलेलो आहे. या सगळ्यांच्या मार्फत आम्ही त्यांना निवेदनं दिलेली आहेत की बाबा एवढा शासनानं निर्णय घेतलेला आहे, तुमच्याच कालावधीमध्ये तो निर्णय घेतलेला आहे, 14 मार्च 2024ला तो निर्णय घेतलेला आहे, परंतु या निर्णयाची 1.25 वर्षामध्ये अंमलबजावणी झालेली नाही. मात्र त्याच्यानंतर सप्टेंबर 2024ला सर्व शिक्षा अभियानच्या जवळजवळ 2800 कर्मचाऱ्यांच्या समावेशनाचा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी शासनानं 6 महिन्यामध्ये केली. म्हणजे एका डिपार्टमेंटला एक न्याय दिला जातो, दुसऱ्या डिपार्टमेंटला दुसरा न्याय दिला जातो, हे चुकीचं आहे. आणि आम्ही मंत्री आपल्या जिल्ह्यातले जेवढे मंत्री महोदय आहेत त्या मंत्री महोदयांना सुद्धा हा प्रश्न आपल्या राज्याचे मुख्यमंत्री महोदय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासमोर मांडावा, त्यांच्याबरोबर आमच्या बैठका लाव्यात, याची आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन मागणी केलेली आहे.